नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या परीक्षेबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET. खूप जण तयारी करतात याची आणि मग योग्य पुस्तक कोणतं हा प्रश्न असतोच. तर आपल्याकडे ना बी पब्लिकेशनचं एक गाईडबुक आहे, TET 2025-26 All in One Guidebook. त्याबद्दल थोडी माहिती मिळाली आहे, म्हणजे त्यात काय काय आहे, कसं आहे वगैरे तपशील आहे. आज आपण जरा हे बघूया की या माहितीनुसार हे पुस्तक पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीच्या तयारीसाठी कितपत उपयोगी ठरू शकेल. काय वाटतं, करूया सुरुवात?
हो, नक्कीच. चला बघूया काय आहे नक्की या माहितीत.
बरं, तर सगळ्यात आधी जी गोष्ट म्हणजे लगेच लक्ष वेधते ती म्हणजे या 2013 पासून ते 2024 पर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत असं म्हटलंय. म्हणजे जवळजवळ 11 वर्षांच्या प्रश्नपत्रिका.
हो, 11 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ झाला.
बरोबर. आणि जुन्या प्रश्नपत्रिका बघणं महत्वाचं असतं म्हणतात तयारीसाठी.
हो, नक्कीच. म्हणजे एकाच ठिकाणीच्या वर्षांचे पेपर्स मिळणं हे वरवर बघता सोयीचं वाटतं. स्रोतात जसं म्हटलंय की यामुळे परीक्षेचा पॅटर्न कसा बदललाय, प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, काठिण्य पातळी काय असते याचा अंदाज यायला मदत होते आणि कोणकोणत्या टॉपिक्सवर जास्त भर दिला जातो हे पण समजतं. पण इथे एक विचार मनात येतो, या प्रश्नपत्रिका कशा दिल्या आहेत? म्हणजे फक्त प्रश्न आणि उत्तरं की विश्लेषण पण आहे?
हा चांगला मुद्दा आहे.
कारण कसं आहे, 2013चे प्रश्न आणि आताचे प्रश्न यात फरक असणारच. फक्त प्रश्न बघण्यापेक्षा ते का विचारले, कसे विचारले हे समजणं जास्त महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. नुसते प्रश्न असून उपयोग नाही.
हो, आणि त्या वर्णनातून हे काही स्पष्ट होत नाहीये की फक्त काय विचारलं हे कळणार की कसं विचारलं याचं देखील विश्लेषण मिळणार आहे.
बरोबर, म्हणजे फक्त आकडा महत्वाचा नाही, त्याचा उपयोग कसा करता येईल हे बघायला हवं. आता दुसरा मुद्दा बघूया, यात असलेले विषय. वर्णन असं आहे की पेपर 1 आणि पेपर 2 साठी लागणारे जवळजवळ सगळे विषय यात आहेत.
बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, परिसर अभ्यास, मग इतिहास, भूगोल, राज्यघटना, पर्यावरण, मराठी, गणित, इंग्रजी आणि सायन्सवाल्यांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायो. बाप रे, खूप मोठी यादी आहे इतर.
हो की नाही, म्हणजे इतके सगळे विषय एकाच पुस्तकात?
तेच तर, हे जरा जास्तच वाटतंय, म्हणजे ऑल इन वन.
हो, ऑल इन वन ही कल्पना तशी आकर्षक असतेच म्हणा, विशेषतः जेव्हा सिलेबस इतका मोठा असतो, वेगवेगळी पुस्तकं शोधायचा वेळ वाचतो. हे खरंय, ती सोय आहे नक्कीच. पण इथे प्रश्न उभा राहतो की विस्तार आणि खोली म्हणजे ब्रेड्थ आणि डेप्थ याचा बॅलन्स कसा साधला असेल?
बरोबर.
म्हणजे इतिहास, गणित, अध्यापनशास्त्र हे किती वेगळे विषय आहेत, यांना एकाच पुस्तकात न्याय देताना प्रत्येकाला पुरेशी डेप्थ मिळाली असेल का? वर्णनात सर्वसमावेशक म्हटलंय खरं, पण ते खोलीच्या बाबतीत पण तसंच आहे का याचा उल्लेख नाहीये.
अनेकदा काय होतं, ऑल इन वन पुस्तकांमध्ये माहिती थोडी वरवरची असण्याचा धोका असतो. मग समजा एखादा उमेदवार एखाद्या विषयात जरा कच्चा असेल, तर त्याला फक्त ह्यावर अवलंबून राहणं कितपत फायद्याचं ठरेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
म्हणजे सगळं एकाच जागी या सोयीच्या पलीकडे जाऊन प्रत्येक भागाची क्वालिटी तपासणं महत्वाचं आहे असं म्हणायला हवं. यानंतरचा मुद्दा आहे, चालू घडामोडी 2025साठी एक स्पेशल सेक्शन आहे असं म्हटलंय. हा मला वाटतं महत्वाचा मुद्दा आहे, कारण आता स्पर्धा परीक्षांमध्ये करंट अफेअर्सचं महत्त्व खूप वाढलंय.
हो, नक्कीच. चालू घडामोडी तर हव्यातच आणि 2025च्या घडामोडींचा समावेश आहे हे ऐकून उमेदवार नक्कीच आकर्षित होऊ शकतात. पण इथेही काही प्रश्न आहेतच की म्हणजे 2025च्या घडामोडी म्हणजे नक्की कधीपर्यंतच्या?
हां, बरोबर.
कारण छापील पुस्तकात अगदी लेटेस्ट माहिती देण्याला मर्यादा येतात. कोणत्या महिन्यापर्यंतच्या घडामोडी आहेत हे काही वर्णनात सांगितलेलं दिसत नाहीये.
अच्छा.
केलंय का? स्रोतामध्ये फक्त समावेश आहे एवढंच कळतंय. त्याचं स्वरूप काय किंवा ते किती उपयुक्त आहे याचा अंदाज नाही लावता येत.
बरोबर. नुसतं असणं आणि ते परीक्षेसाठी खरंच उपयुक्त असणं यात फरक आहे. आता अभ्यासाच्या पद्धतीबद्दल काय म्हटलंय ते बघू. काही वैशिष्ट्ये सांगितली आहेत. सोपी भाषा, प्रत्येक टॉपिकनंतर शॉर्ट नोट्स आणि शालेय अभ्यासक्रमाशी जोडणी. यात मला सोपी भाषा यावर थोडं विचारायचं होतं. टेटमध्ये बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे विषय थोडेसे क्लिष्ट असतात, संकल्पनात्मक असतात. त्यांना सोपं कसं केलं असेल? आणि सोपं करण्याच्या नादात मूळ संकल्पनेतली नेमकी गोष्ट किंवा गांभीर्य कमी होतं का कधी कधी?
हा फार महत्वाचा मुद्दा आहे. सोपी भाषा हे वैशिष्ट्य खरंच अनेकांना आकर्षित करू शकतं, खास करून ज्यांची बॅकग्राऊंड वेगळी आहे किंवा ज्यांना क्लिष्ट भाषा अवघड वाटते. संकल्पना सोप्या व्हाव्यात हा हेतू चांगलाच आहे. पण तुम्ही म्हणालात तसं अतिसुलभीकरणामध्ये महत्वाचे बारकावे सुटण्याचा धोका असतोच.
हो.
अध्यापनशास्त्रासारख्या विषयात नुसती माहिती नाही, तर विचार करण्याची पद्धत, सूक्ष्म फरक महत्वाचे असतात. सोपी भाषा म्हणजे नेमकं काय? फक्त शब्द सोपे वापरलेत की संकल्पनाच वरवरच्या लेव्हलवर मांडल्या आहेत, हे काही वर्णनावरून स्पष्ट होत नाहीये. आणि याचबरोबर शॉर्ट नोट्सचा उल्लेख आहे. कदाचित ह्या नोट्स म्हणजे त्या सोप्या केलेल्या मांडणीचा सारांश असेल, रिव्हिजनसाठी त्या उपयोगी ठरू शकतात.
हो, उजळणीसाठी बरं पडेल.
पण समजा कोणी पहिल्यांदाच अभ्यास करत असेल तर त्याला त्या पुरेशा असतील का, की त्या फक्त मुख्य मुद्दे आठवण्यासाठी आहेत? आणि शालेय अभ्यासक्रमाशी जोडणी हा मुद्दा चांगला आहे, त्याने बेस पक्का व्हायला मदत होते.
बरोबर.
पण टेट म्हणजे फक्त शाळेतला अभ्यासक्रम नाहीये ना, त्यात ॲप्लिकेशन बेस्ड प्रश्न पण असतात. त्यामुळे फक्त अभ्यासक्रमाशी जोडणी पुरेशी आहे की त्यावर आधारित विश्लेषण वगैरे पण दिलं आहे, हे काही वर्णनावरून कळत नाही. कदाचित या वैशिष्ट्यांवरून असं वाटतंय की हे पुस्तक अशा उमेदवारांना डोळ्यासमोर ठेवून बनवलं असेल ज्यांना कमी वेळात जास्त अभ्यास करायचा आहे आणि ज्यांना क्लिष्ट भाषा टाळायची आहे.
अच्छा, म्हणजे ही वैशिष्ट्ये कदाचित एका विशिष्ट प्रकारच्या उमेदवारासाठी जास्त सोयीची असतील, पण सगळ्यांनाच ती तितकीच प्रभावी वाटतील असं नाही. आणि याचंच पुढचं टोक म्हणजे हे पुस्तक प्राथमिक पेपर 1 आणि उच्च प्राथमिक पेपर 2 दोन्ही स्तरांसाठी ऑल इन वन आहे असं म्हटलं आहे. म्हणजे एकाच पुस्तकातनं दोन्हीची तयारी.
हो, बरेच उमेदवार दोन्ही पेपर्स देतात की नाही, त्यांच्यासाठी हे सोयीचं ठरू शकतं. एकाच पुस्तकात सगळं मिळालं की वेळ आणि पैसे दोन्ही वाचतात.
हो, ते आहे.
पण इथे परत तोच प्रश्न. दोन्ही लेव्हलच्या अभ्यासक्रमाची काठिण्य पातळी वेगळी असते, गरजा वेगळ्या असतात. पेपर 1 साठी पहिली ते पाचवी आणि पेपर 2 साठी सहावी ते आठवीच्या मुलांचा विचार करावा लागतो. मानसशास्त्र, शिकवण्याच्या पद्धती हे सगळं थोडं वेगळं असतं. मग दोन्ही पातळ्यांसाठी लागणारी खोली आणि दृष्टिकोन एकाच ऑल इन वन पुस्तकात नीट दिला गेला आहे का, की दोन्हीचा एक सरासरी विचार करून मांडणी केली आहे? वर्णनात म्हटलंय की दोन्हीसाठी उपयुक्त आहे, पण दोन्ही लेव्हलच्या स्पेसिफिक गरजा कशा पूर्ण केल्या आहेत यावर काही जास्त माहिती नाही दिली.
बरोबर. हे मुद्दे विचारात घ्यायला हवेत. या वर्णनात पुस्तक कुठे मिळेल याची पण माहिती आहे, आयडियल बुक डेपो, दादर. आणि चौकशीसाठी एक नंबर पण दिलाय, 720822 620.
हो, ही माहिती उपयोगी आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून काय दिसतंय आपल्याला? हे गाईडबुक म्हणजे त्याच्या वर्णनानुसार एक मोठं पॅकेज देण्याचा प्रयत्न करते असं वाटतंय. 2013 पासूनचे पेपर्स, 2025च्या चालू घडामोडी, भरपूर विषय, सोपी भाषा, शॉर्ट नोट्स हे सगळं एकत्र आणून एक वन स्टॉप सोल्युशन देण्याचा दावा दिसतोय या वर्णनात.
हो, अगदी. वर्णन वाचल्यावर असंच चित्र उभं राहतं. ज्यांना अभ्यासासाठी खूप वेगवेगळी पुस्तकं बघायची नाहीत, ज्यांना एकाच ठिकाणी सगळं हवंय, त्यांच्यासाठी या आकर्षक वाटू शकतं. आणि विशेषतः जुने पेपर्स आणि करंट अफेअर्समुळे तयारीला एक दिशा मिळेल आणि वेळ वाचेल असं वाटू शकतं.
बरोबर.
पण आपण जी चर्चा केली आता त्यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. कोणत्याही अभ्यास साहित्याची परिणामकारकता ही फक्त त्याच्या वर्णनावर अवलंबून नसते. ती वापरणाऱ्या व्यक्तीची स्वतःची अभ्यासाची पद्धत कशी आहे, तिची त्या विषयातली समज किती आहे, तिच्या गरजा काय आहेत, यावर ती जास्त अवलंबून असते.
अगदी.
ऑल इन वन पुस्तक सोयीचं असलं तरी ते प्रत्येकाच्या शिकण्याचा स्टाईलला जुळेलच असं नाही. सोपी भाषा एकाला मदत करेल तर दुसऱ्याला कदाचित ती अपुरी किंवा वरवरची वाटेल. सर्वसमावेशक अभ्यासक्रम असला तरी एखाद्या अवघड टॉपिकसाठी वेगळं, जास्त सखोल पुस्तक बघायची गरज भासू शकते.
त्यामुळे हे वर्णन एक ऑप्शन आपल्यासमोर ठेवताय खरं, पण त्याची खरी उपयुक्तता ही प्रत्येकाला स्वतः वापरून बघितल्यावरच कळेल.
अगदी योग्य मुद्दा मांडलात. वर्णन हे फक्त एक दिशा दाखवतं, पण अंतिम निर्णय हा उमेदवाराने स्वतःच्या गरजेनुसार आणि थोडी चौकशी करून घ्यायला हवा.
बरोबर.
तर बी पब्लिकेशनच्या TET 2025-26 गाईडबुकबद्दल जी माहिती मिळाली, त्यानुसार हे पुस्तक टेटच्या दोन्ही पेपर्ससाठी सिलेबस, 2013 ते 2024चे जुने पेपर्स आणि 2025च्या चालू घडामोडी हे सगळं एकत्रितपणे देण्याचा प्रयत्न करतं असा दावा आहे. आणि सोपी भाषा, शॉर्ट नोट्स अशी वैशिष्ट्य सांगून ते वापरण्यास सोपं आहे असंही सूचित करते.
कोणत्याही परीक्षेच्या तयारीसाठी योग्य पुस्तक निवडणं हा खरंच पहिला आणि खूप महत्त्वाचा टप्पा असतो. आज आपण या विशिष्ट गाईडबुकच्या वर्णनाचं विश्लेषण केलं. यातून एक विचार खरंच पुढे येतो की फक्त किती माहिती दिली आहे म्हणजे.